नमस्कार. लाडकी बहीण जोमात, आता या महिलांना थेट मिळणार चार हजार पाचशे रुपये. सरकारचा सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेची अंतिम मुदत तीस सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गेल्या आठवड्यात केली होती. दरम्यान आता ज्या महिलांना आतापर्यंत अर्ज करता आले नव्हते त्या महिलांना आता अर्ज केल्यानंतर आधीचे दोन महिने आणि आत्ताच्या महिन्याचा असे तीन हप्ते मिळणार आहेत. यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांचं रोख प्रोत्साहन दिलं जाणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं सुरू केलेल्या या योजनेचं उद्दिष्ट एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना सहाय्य करणं आहे. एकतीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती की या योजनेचा विस्तार करून दोन कोटी पन्नास लाख महिलांचा समावेश केला जाईल. राज्य सरकारने आतापर्यंत एक कोटी सत्तर लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यात निधी वर्ग केलाय. लाडकी बहीण योजनेसाठी कोण पात्र? ही योजना जूनच्या अखेरीस राज्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली होती. या योजनेसाठी वार्षिक सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाचा अंदाज आहे. ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशाच महिला या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेद्वारे राज्यातील लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये तर मिळणारच आहेत, पण याबरोबर तीन एल पी जी गॅस मोफत मिळणार आहेत.